नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. आजचा फ्रंट पेजमध्ये मी किशोर नायक गांवकर आपलं स्वागत करतो. फोमेंतो मीडियाच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रावर आलेल्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या, या बातम्यासंबंधीची माहिती, त्याचबरोबर या बातम्यांचे विश्लेषण आणि बातम्यामागची बातमी या संदर्भात आम्ही या कार्यक्रमात आढावा घेतो. फोमेंतो मीडियाची गोव्यातली 3 वर्तमानपत्र Goan Varta Marathi, the Goan Everyday English आणि भांगरभूंय हे कोकणी वर्तमानपत्र, त्याचबरोबर गोव्याच्या शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोमेंतो मीडियाचं कोकण साथ, दैनिक कोकण साथ आणि त्याचबरोबर मुंबईतलं नवशक्ती अशा वेगवेगळ्या वृत्तपत्रावरती आलेल्या बातम्यांचा धांडोळा आम्ही आजचा फ्रंट पेजमध्ये घेत असतो. आपण सुरुवात करूया गोवन वार्ता या मराठी वर्तमानपत्रातून. गोवन वार्तानं आपली आज हेडलाईन बातमी ही डॉमनिकसह पत्नीच्या तडीपारीची गोवा पोलिसांकडून शिफारस. आपल्याला माहीतच आहे की डॉमनिक जो शिवोले या ठिकाणी फाईव्ह पिलार्स चर्च चालवतो आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा भक्त त्यांच्याकडे येत असतात, त्यांच्याकडून काळी जादू केली जाते, त्यांच्याकडून धर्मांतरण केलं जातं, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या तक्रारी त्यांच्या विरोधात दाखल झालेल्या आहेत आणि या अनुषंगाने 9 तक्रारी त्यांच्यावरती दाखल झालेल्या आहेत. आणि याच अनुषंगाने आता पोलिसांनी त्यांची उत्तर गोव्यातून त्यांना आणि त्यांना त्यांच्या पत्नींना तडीपार करावी अशी शिफारस केलेली आहे. सेकंड लीड बातमी जी गोवन वार्तानं केलेली आहे ती गोवा दमण आणि दीव कृषी कुळ कायदा नियमात बदलाचा प्रस्ताव. कृषी कुळ कायद्याअंतर्गत ज्या व्यवस्थापन समिती असतात, मग खाजन जमिनीचे बांध याची व्यवस्थापन, पाण्याचा पुरवठा या संबंधीचे व्यवस्थापन, अशा ज्या व्यवस्थापन समिती असतात त्या व्यवस्थापन समित्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होत असल्याचे सरकारच्या निदर्शनास आल्यामुळे आता नियमात बदल करून अशा प्रकरणात गुंतलेल्यांना निवडणूक लढवता येणार नाही अशी शिफारस या नियमात केली जाणार आहे असे संकेत या बातमीतून मिळत आहेत. त्याचबरोबर खाली आणखी एक महत्त्वाची बातमी स्मार्ट सिटीच्या अनुषंगाने काल प्रेस कॉन्फरन्स झाली. उत्पल पर्रीकर यांनी पत्रकार परिषद घेऊन स्मार्ट सिटीच्या बेभरवशी कामाच्या संदर्भात जहरी टीका सरकारवरती केलेली आहे आणि उघडपणे स्थानिक आमदार जे आहेत त्या स्थानिक आमदारांना भ्रष्ट, अकार्यक्षम असं म्हणून उत्पल पर्रीकर यांनी सरकारवरती निशाणा साधलेला आहे. या अनुषंगाने स्मार्ट सिटीच्या संदर्भात जी काय गैरसोय किंवा गैरव्यवस्था निर्माण झालेली आहे त्याचे परिणाम लोकांना रोज भोगावे लागत आहेत आणि त्याच अनुषंगाने मागच्या नवीन वर्षाच्या पूर्वरात्री जो एक अपघात झाला आणि त्या अपघातात पणजीचे नगरसेवक रुपेश हळणकर यांचा मुलगा त्यांचं निधन झालं आणि त्यामुळे पुन्हा एकदा स्मार्ट सिटीच्या गलथान कारभाराकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने उत्पल पर्रीकर या विषयावरून बरेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या the Goan everyday या इंग्लिश दैनिकात जी हेडलाईन बातमी आलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची बातमी, turbulent times for Dabolim airport, huge drop in flights. म्हणजे पूर्वी गोव्यात दाबोळी हा एकमेव विमानतळ होता, आता मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झालेला आहे आणि मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्यानंतर दाबोळी विमानतळ राहणार का की बंद करावा लागणार, हा विमानतळ घोस्ट विमानतळ ठरू शकतो अशी टीका विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनीही केली होती. परंतु सरकारने मात्र ठामपणे निर्णय घेतलेला आहे की दाबोळी विमानतळासह मोपा विमानतळासह दाबोळी विमानतळही राहणार आहे. त्यामुळे दाबोळी विमानतळ बंद होणार यात अजिबात तथ्य नाही. आता मोपा विमानतळ सुरू होऊन एक वर्ष उलटलं आणि त्याचे परिणाम आता दाबोळी विमानतळावरती आपल्याला स्पष्टपणे दिसू लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात विमानाची कमतरता, विमानांची संख्या कमी होताना आपल्याला दिसते आहे. त्यामुळे ड्रॅस्टिकली जो उतार लागलेला आहे विमानाबाबत दाबोळी विमानतळावरती, ते जर आपण बघितलं तर भविष्यात दाबोळी विमानतळ हा सुरू राहणार की बंद होणार असा प्रश्न पुन्हा एकदा आता या अनुषंगाने उपस्थित झालेला आहे. सरकारकडून या विमानतळाला अजिबात हात लावला जाणार नाही असं सांगण्यात येत असलं तरी आर्थिकदृष्ट्या जर हा विमानतळ व्यवहार्य जर ठरत नसेल तर मग मात्र हा विमानतळ सुरू करावा की बंद करावा असा प्रश्न निश्चितपणे उपस्थित होणार आहे आणि त्या अनुषंगाने सरकार नेमकं काय नियोजन करतं आणि सरकारची नेमकी काय भूमिका असणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. प्रश्न असा आहे की एका छोट्या राज्यात, गोव्यासारख्या छोट्या राज्यात जे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ आहे आणि त्याच अनुषंगाने दोन विमानतळ हवेत अशी एक आयडिया पुढे आली होती आणि त्याच्यातनंच मोपा विमानतळाची उभारणी करण्यात आली. परंतु दाबोळी विमानतळ हा नौदलाच्या अखत्यारीत असल्यामुळे तिथं अनेक निर्बंध, अनेक अडचणी हे येत असल्यामुळेच पूर्णपणे पूर्ण क्षमतेचं मोपा विमानतळ उभारण्यात आलं आणि त्यामुळे आता दाबोळी विमानतळ टिकणार की नाही हा प्रश्न आहे. परंतु दाबोळी विमानतळ समजा अव्यवहार्य बनला आणि तो बंद करावा लागला तर त्याचे गंभीर परिणाम हे अनेक जणांच्या व्यवसायावरती होणार आहेत. त्यामुळे त्या व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातूनही सरकारला विचार करावा लागणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी जी इंग्लिश दैनिकानं आणलेली आहे ती म्हणजे now unrecognised parties to furnish audited accounts. आपली एक अँकर स्टोरी the Goan एव्हरीडेने प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यात अनरेकॉग्नाइज पार्टीज ज्या आहेत त्यांना आता ऑडिटेड अकाउंट सादर करावे लागणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणून या गोष्टीकडे पाहावं लागणार आहे. लोकसभेच्या निवडणुका आता येणार आहेत. अनेक अनरेकॉग्नाइज पार्टी या नेहमीच विधानसभा निवडणुका असू द्या किंवा लोकसभा निवडणुका असू द्या, या काळात पार्टी स्थापन केल्या जातात, त्या अनुषंगाने निवडणुका लढवल्या जातात. परंतु आता अनरेकॉग्नाइज ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांना ऑडिटेड रिपोर्ट आपला सादर करावा लागणार आहे. जर तो रिपोर्ट सादर करण्यात आला नाही तर त्यांच्या राजकीय पक्षाची मान्यताही रद्द होऊ शकते. ऑडिटेड रिपोर्ट त्यांना सादर करावा लागणार असल्यामुळे त्या पार्टी अंतर्गत जे काय आर्थिक व्यवहार होतात किंवा त्या पार्टीला ज्या काय देणग्या मिळतात किंवा कशा पद्धतीनं खर्च केला जातो याचा लेखा परीक्षकाकडून तयार केलेला रिपोर्ट हा निवडणूक आयोगाला सादर करावा लागणार आहे. त्यामुळे हे एक मोठं आव्हान या राजकीय पक्षांसमोर उभं राहणार आहे. आमचा भांगरभूंय हा एकमेव कोंकणी दैनिक, गोंयचें एकमेव कोंकणी दिसाळें आनी देशांतलें एकमेव कोंकणी दिसाळें तें म्हणजे आमचें भांगरभूंय जे कोंकणींतल्यान आमचें येता. ह्या भांगरभूंय दिसाळ्याचेर जी लीड बातमी आसा ती लीड बातमी कूळ वेवस्थापन समिती नेमात दुरुस्ती करपाचो प्रस्ताव जो वदळ आमी पळयले, गोवन वार्तानूय ती बातमी घेतल्या. खूब म्हत्वाची बातमी, कारण गोंयांत व्हडा प्रमाणान खाजन शेती आसा, व्हडा प्रमाणान कुळांची शेतां आसात आनी ह्या कुळांच्या शेतांची राखण करपी, तेंचें वेवस्थापन करपी ज्यो समिती आसतात त्या समिती मदीं खूब व्हडलें राजकारण चलता, खूब व्हडले अर्थीक वेव्हार थंय चलतात आनी तातूंत व्हडा प्रमाणान अर्थीक गैरवेव्हार जाल्ल्याच्यो खुबश्यो कागाळी ह्यो सरकार कडेन दाखल जाल्ल्यो आसात आनी त्याच खातीर सरकारान आतां नेमात बदल करून अशा गैरवेव्हारान जे मनीस घुसपल्ल्या त्या मनशांक त्या वेवस्थापन समितीच्या संदर्भात वेंचणूक लडोवपाक बंदी घालपाचो सरकारान निर्णय घेतला आनी त्या संबंदीची दुरुस्ती ही फुडल्या येता त्या विधानसभा अधिवेशनात येवपाक शकता. सेकंड लीड बातमी अर्थातच उत्पल पर्रीकर हांणी काल सरकाराचेर जो स्मार्ट सिटी वयल्यान फोग काडला तो जर आमी पळयत जाल्यार ताच्या अनुशंगान जी बातमी आसा ती सेकंड लीड बातमी ही भांगरभूंयन घेतलेली आसा. तिसरी म्हत्वाची बातमी भांगरभूंयन विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमांव हांणी मागणी केल्या की सरकारी नोकरे खातीर कोंकणी भाशेचें गिन्यान हें सक्तीचें करचें, तें मागीर वरिष्ठ पदा वयली सरकारी पदां आसुये ना जाल्यार सकयली पदां आसूं, ते सगळ्यां खातीर कोंकणी भाशा सक्तीची करची आनी भाडेवाड 8 दिसां भितर फाटीं घेयात. म्हापशां बाजार वाठारांतली जी दुकानां आसात तांचे भाडें जें आसा तें पयलीं पासून जें दवरलां तेंच भाडें लागू करतात. त्या खातीर पालिकेन ती भाडेवाड शिफारस केल्या. त्या भाडेवाडीच्या विरोधात दुकानदार एकठांय आयला आनी तांणी खर विरोध त्या भाडेवाडीक केला. तशेंच कोकण सात जे आमचे सिंधुदुर्गांतले दिसाळें आसा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचं दैनिक कोकण सात, या कोकण सात दैनिकात आज फ्रंट पेज जी हेडलाईन बातमी आहे ती जुन्या पेन्शन योजनेची घोषणा. ही खूप महत्त्वाची आणि मोठी घोषणा महाराष्ट्र सरकारनं केलेली आहे. पूर्ण देशभरात जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी जोर धरत असताना महाराष्ट्र शासनाने अशा पद्धतीचा निर्णय घेणे खरं म्हणजे RBIने यापूर्वीच सरकारला सतर्क केलेलं आहे की जुन्या पेन्शनच्या योजनेबाबत घोषणा करताना तुम्ही सावधगिरी बाळगा, त्याचे गंभीर आर्थिक परिणाम होऊ शकतात. अशा स्थितीत निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकारने ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे त्याचा मोठा परिणाम हा महाराष्ट्रात आपल्याला दिसून येणार आहे. या सगळ्या बातम्यांचं विश्लेषण, या सगळ्या बातम्यामागील बातम्या आम्ही समजून घेणार आहोत, परंतु तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक.
इंटरव्हेन्शनल पेन मेडिसिन म्हणजे कितें?
इंटरव्हेन्शनल पेन मेडिसीन ही एक न्यूअर स्पेशालिटी आसा मेडिकलाची.
How you will handle this patient who are coming with chronic pain?
आतां नॉर्मली जेन्ना आमकां केन्ना पेन जाता, we have a particular cause of that, but in cancer pain, cancer alone is not the cause of the pain.
What you mean by cold difference exactly करता कितें तुमी हातून?
करंट जनरेट करता आनी it will go and go to the target tissues.
Radio ablation म्हणटाले, तातूंत एक्झॅक्टली कितें जाता?
correct. जे पेन कॉझिंग नर्व्स असतात, so they are being targeted.
कोणाचे नेक पेन किंवा बॅक पेन असतात, how you will manage this?
So neck pain मॅनेजमेंटाचे पयलीं आमकां कारणां खबर आसपाक जाय, why patients come to us with neck pain or back pain.
Diabetic foot pain is one of the commonest thing which you must have encountered.
Blood supply सारकें ना, सो त्या कारणान आमी पळयलां की गँग्रीन जाता, पांय काळे पडपाक लागतात.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
पंचामृत presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
मीनाक्षीचे टेम्पल, मीनाक्षी देवीचे देऊळ खंय आसा?
माटोळा.
अगो बाई ना.
पूण कलर आयज म्हाका खबरच ना कित्याक म्हाजेच तितून आसले शुक्र करपाचें.
हे पळय उलयत रावला ना म्हणल्यार तें सुद्दां खबर ना, कलर खबर ना तो खबर ना. एक, दोन, तीन, चार.
पंचामृता राईस प्रेझेंट जरा हटके सीझन 2.
नमस्कार, आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा आपलं स्वागत. आता आम्ही बातम्यांचं विश्लेषण करणार आहोत. आपण सुरुवात करूया गोवन वार्ताच्या हेडलाईनवरून. गोवन वार्तावरती जी हेडलाईन बातमी आज प्रसिद्ध झालेली आहे ती डॉमनिकसह पत्नीच्या तडीपारीची goa पोलिसांकडून शिफारस. डॉमनिक डिसोजा आणि त्यांच्या पत्नी ज्या शिवोली या ठिकाणी फाईव्ह पिलार्स चर्च म्हणून जी एक संस्था किंवा एक धार्मिक संस्था कार्यरत आहे त्या चर्चचं प्रमुखपद हे या दाम्पत्याकडे आहे आणि या फाय पिलर चर्चकडून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रार्थना सभा होतात, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भक्तांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी होते. पूर्ण गोवाभरातून आणि गोव्याबाहेरूनही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोक येत असतात आणि डॉमनिक डिसोजा हे आपल्या पत्नीसह त्या ठिकाणी त्या धर्मसभा घेतात आणि त्या अनुषंगाने लोकांना मार्गदर्शन करतात. परंतु या मार्गदर्शनाच्या पलीकडे या फाय पिलर्स चर्चचं वेगळेपण असं आणि या फाय पिलर्स चर्चची जी ख्याती आहे ती अशी आहे की तुम्हाला कुठलंही जर दुखणं असेल, मग ते आजारपण असेल किंवा अन्य कुठलेही प्रॉब्लेम्स असतील, कौटुंबिक प्रॉब्लेम असतील, व्यावसायिक प्रॉब्लेम असतील किंवा असाध्य अशा पद्धतीचे रोग असतील, या सगळ्या गोष्टीवरती त्या ठिकाणी उपाय मिळतात. अशा पद्धतीची लोकांची भावना बनल्यामुळे मोठ्या प्रमाणात तुफान गर्दी त्या ठिकाणी लोकांची होते. आता या फाय पिलर चर्चच्या अनुषंगाने अनेक तक्रारी 2009 पासून अनेक तक्रारी आतापर्यंत दाखल झालेल्या आहेत. त्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी काळी जादू केली जाते, धर्मांतरण केलं जातं. अनेक जण जे फाय पिलर चर्चचे जे भक्त लोक आहेत त्यांनी आपल्या घरातील हिंदू देवतांचे फोटो किंवा घरातलं देवमंदिर काढून टाकलेले आहे, तुळशी वृंदावन मोडून काढण्याचे हे प्रकार घडलेले आहेत. गणेश चतुर्थीला गणेश मूर्ती पूजनही अनेकांनी सोडून दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा तिकडच्या त्या धार्मिक संस्काराचा परिणाम हा हिंदू धर्मियावरती होतो आणि त्यांना जाणीवपूर्वक त्यांचं धर्मांतरण करण्यासंबंधीचेच हे प्रकार चालतात असे आरोप किंवा अशा तक्रारी या आतापर्यंत दाखल झालेल्या होत्या. काळी जादूही केली जात असल्याचं या ठिकाणी म्हणण्यात आलं होतं. आतापर्यंत 9 तक्रारी दाखल झालेल्या आहेत. या अनुषंगाने आता नवीन तक्रार जी फोंडा कुर्टी या ठिकाणी एक रहिवासी जो मूळ तामिळनाडूचा होता त्यांनीही दाखल केली आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी FIR register करून त्यांना अटकही केली होती आणि सध्या डॉमनिक डिसोजा जे आहेत ते अटकेत आहेत. आता प्रश्न असा आहे की पोलिसांनी आता ला त्याच्या पत्नीसह तडीपार करण्याची शिफारस, उत्तर गोव्यातून तडीपार करण्याची शिफारस सरकारकडे केलेली आहे. या शिफारसीवरती जो निर्णय आहे तो सरकारला घ्यावा लागणार आहे. कलेक्टर त्या संबंधीचा निर्णय घेणार आहे. परंतु अशा पद्धतीचा जर निर्णय झाला आणि तो निर्णय जर उद्या कोर्टमध्ये जर चॅलेंज झाला तर तो टिकणार आहे का हे पाहणं खूप गरजेचं ठरणार आहे. आता काळी जादू म्हणा किंवा धर्मांतरण म्हणा या गोष्टी जरी त्या ठिकाणी असल्या तरी प्रत्यक्षात त्या ठिकाणी आम्ही आतापर्यंत जे काही इन्व्हेस्टिगेशनच्या मार्फत जी माहिती मिळवली त्या ठिकाणी अशा पद्धतीचे लोक प्रामुख्याने जात असतात ज्यांना कुठल्याही पद्धतीचं सहाय्य किंवा कुठल्याही पद्धतीचा आधार राहत नाही, शेवटचा पर्याय म्हणून जाणारे लोक, बहुतांश लोक आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर असाध्य रोग ज्याच्यावरती अनेक डॉक्टरांकडे जाऊनही ज्याचे उपचार होत नाहीत, त्या उपचाराचे परिणाम होत नाहीत आणि एकदम मरणाच्या वाटेला लागलेले लोक एक शेवटचा पर्याय म्हणून त्या फाय पिलर्स चर्चकडे जातात आणि अशा अनेक लोकांना त्या ठिकाणी सकारात्मक बदल घडल्याचेही लोकांकडून बोललं जातं. या सगळ्या गोष्टींचा खरं म्हणजे सखोल तपास होणं गरजेचं आहे. जे लोक त्या ठिकाणी जातात त्या लोकांचे अनुभव, त्या लोकांचेही स्टेटमेंट घेणं अपेक्षित आहे की त्यांना तिथं काय मिळालं, कशा पद्धतीची त्यांना खरोखरच धर्मांतरणासाठी सक्ती करण्यात येते का किंवा काळी जादू तिथे खरोखरच करण्यात येते का, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्या अनुषंगाने जर सरकारनं निर्णय घेतला तर तो निर्णय मला वाटतं कोर्टासमोर टिकून राहणार आहे. अन्यथा केवळ या संस्थेला टार्गेट करण्याच्या अनुषंगानेच जर अशा गोष्टी घडल्या तर त्या गोष्टी कोर्टासमोर टिकाव धरणं खूप कठीण बनणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी जी गोवन वार्तानं आपली अँकर स्टोरी आज प्रसिद्ध केलेली आहे ती स्मार्ट सिटीच्या अनुषंगाने उत्पल पर्रीकर यांनी सरकारवरती जो निशाणा साधलेला आहे. अलीकडच्या काळात म्हणजे या पावसाळ्यापूर्वी जी परिस्थिती स्मार्ट सिटीची बनली होती त्यावरून मोठ्या प्रमाणात लोकांना नाराजी होती. आता पावसाळ्यानंतर या अनेक गोष्टी जाग्यावरती पडणार अशी अपेक्षा होती, परंतु पावसाळ्यानंतर सध्याची परिस्थिती जर बघितलं तर या स्मार्ट सिटीच्या कामाचं अजिबात नियोजन नाही. प्रचंड प्रमाणात लोकांना धुळीचा त्रास होतोय, प्रचंड प्रमाणात खोदकाम करण्यात आलेलं आहे, लोकांसाठी पर्यायी रस्त्याची योग्य व्यवस्था करण्यात आलेली नाही, लोकांना जणू वाऱ्यावरच सोडण्यात आलेलं आहे. सेफ्टीच्या बाबतीतही मोठी गलथानपणा सुरू आहे. अनेक ठिकाणी जे रस्ते ऑलरेडी कॉन्क्रिटीकरण ज्या रस्त्यांचं झालेले आहे ते रस्तेसुद्धा ढासळल्याचं प्रकार यापूर्वी घडलेले आहेत. हे सगळा जर प्रकार आपण बघितला तर कोट्यावधी रुपये खर्च करून जे स्मार्ट सिटीचं काम करण्यात येत आहे त्या स्मार्ट सिटीच्या कामाचा जर दर्जा आपण बघितला तर हे काम किती वर्ष टिकणार आहे आणि हे जर काम टिकलं नाही तर सातत्यानं अशा गैर व्यवस्थेची टांगती तलवार ही पणजीवासियांच्या डोक्यावरती लटकत राहणार आहे. यापूर्वी अनेकदा उत्पल पर्रीकर यांनी स्मार्ट सिटीच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली होती, परंतु परवाच्या अपघाताच्या घटनेनंतर मात्र उत्पल पर्रीकर बरेच आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी थेट निशाणा पणजीचे आमदार तथा मंत्री बाबूश मोन्सेरातवरती साधलेला आहे. अर्थात त्यांनी बाबूश मोन्सेरात यांचं नाव घेतलं नाही, परंतु पणजीचे आमदार म्हटले, त्यामुळे साहजिकच ते बाबूश मोन्सेरातच आहेत. बाबूश मोन्सेरात हे भ्रष्ट आहेत, ते अकार्यक्षम आहेत आणि त्यांचं नेतृत्व या आजच्या या सगळ्या स्मार्ट सिटीच्या गोंधळाला जबाबदार आहे, असा आरोप हा उत्पल पर्रीकर यांनी केलेला आहे. आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या नगरसेवकांना की त्यांनी ताबडतोब जे नगराध्यक्ष आहेत, मेयर जे आहेत पणजीचे, बाबूश मोन्सेरात यांचे पुत्र रोहित मोन्सेरात यांच्यावरती तुम्ही अविश्वास ठराव दाखल करा आणि त्यांना खाली खेचा, अशा पद्धतीचं आवाहन उत्पल पर्रीकर यांनी केलेलं आहे. आता मनोहर पर्रीकरांचे पुत्र उत्पल पर्रीकर हे अशा पद्धतीचं आवाहन करतायत, त्यामुळे या आवाहनाला कशा पद्धतीनं पणजीच्या नगरसेवकाकडून प्रतिसाद मिळतो हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी उत्पल पर्रीकर यांनी आपल्या त्या पत्रकार परिषदेत दिली की आता वेळ आलेली आहे आमदार बदलण्याची. तुम्ही जर आमदार बदलला नाही तर पणजीची ही दुरावस्था अशाच पद्धतीनं कायम राहणार आहे. आता आमदार जर बदलायचा झाला तर आणखी 3 वर्ष आहेत विधानसभा निवडणुकीसाठी, त्यामुळे मध्येच आमदार बदलता येणार नाही. म्हणजे 3 वर्ष लोकांना ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत की काय, असा प्रश्न हा उपस्थित होतो. खरं म्हणजे स्मार्ट सिटीच्या बाबतीत ज्या काही गोष्टी सुरू आहेत, ज्या स्मार्ट सिटीच्या कामाचा दर्जा, गलथानपणा, नियोजनाचा अभाव, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर सरकारचं या स्मार्ट सिटीच्या कामाकडे लक्ष आहे की काय, आहे की नाही, असा प्रश्न करावा लागणार आहे. कारण मुख्यमंत्री म्हणा किंवा अन्य जे मंत्री आहेत, मग अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर असतील, इतर जे मंत्री या कामाशी संबंधित आहेत त्यांच्याकडूनही कधीच स्मार्ट सिटीच्या बाबतीत कुठलाही स्टेटमेंट केला जात नाही किंवा गैरव्यवस्थेसंबंधीही काही विचारणा होत नाहीत. जे IAS officer आहेत, goa सिव्हिल सर्व्हिसचे जे प्रमोशन मिळून IAS officer झालेले आहेत आणि यापूर्वी पणजी महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून ज्यांनी काम केलेले आहे ते संजीत रॉड्रिगीस, त्यांच्याकडे पावसाळ्यापूर्वी ही जबाबदारी दिली होती आणि संजीत रॉड्रिगीस यांच्याकडे ही जबाबदारी दिल्यामुळे किमान काही गोष्टी तरी जागेवरती पडतील अशी अपेक्षा लोकांची होती. परंतु संजीत रॉड्रिगीसचाही काही प्रभाव या कामावरती दिसत नाही. त्याची नेमकं कारणं काय? खरोखरच म्हणजे उत्पल पर्रीकर यांनी पार्टी फंड मिळवण्यासाठी ह्या सगळ्या स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे अशा पद्धतीचाही गंभीर आरोप केलेला आहे. त्याच्यात खरोखरच तथ्य आहे का याचा विचार आता लोकांना करावा लागणार आहे. खरं म्हणजे पूर्ण राज्यातील जी राजधानी आहे गोव्याची पणजी, त्या राजधानीते जे मतदार आहेत ते सुशिक्षित आणि उच्च दर्जाचे अशा पद्धतीचे हाय प्रोफाईल वोटर्स ज्यांना आपण म्हणतो ते राजधानीचे वोटर आहेत. परंतु शिक्षण वेगवेगळ्या क्षेत्रात महत्त्वाची पदं भूषवणारे, शिक्षणाच्या बाबतीत अव्वल अशा पद्धतीच्या या पणजी मतदारसंघातल्या मतदारांकडून जर या स्मार्ट सिटीच्या बाबतीत जर मौन व्रत धारण होत असेल तर मग अशिक्षित किंवा कमी शिक्षित किंवा इतर मागास मतदारसंघ आपण ज्याला म्हणतो त्या मतदारसंघाची काय परिस्थिती, किमान त्या मतदारसंघातले ते अशिक्षित लोक निदान आपल्या हक्कासाठी आवाज तरी काढतात, परंतु पणजी मतदारसंघातले मतदार मात्र या सगळ्या गोष्टीबाबत ब्र सुद्धा काढत नाहीत. हे नेमकं काय, एवढी शरणागती या लोकांनी का पत्करलेली आहे? म्हणजे एवढी दहशत या राजकीय नेत्याची इथं पसरलेली आहे की काय, की शिक्षण असून वेगवेगळे वकील आहेत, वेगवेगळ्या उच्च पदावरती काम करणारे अधिकारी लोक या ठिकाणी मतदारसंघात आहेत, त्यांनी खरं म्हणजे आवाज काढला तर सरकारला धावत किंवा सरकारला तातडीने या सगळ्या गोष्टी सुधारणं भाग पडणार आहे. परंतु पणजीचा मतदार मात्र एक ब्र शब्द काढायला तयार नाही, ते अजिबात नाराजी व्यक्त करत नाहीत. ही सगळी जी काय नाराजी किंवा जी परिस्थिती आहे ती फक्त मीडियाकडून व्यक्त केली जाते, काही मोजक्या लोकांकडून व्यक्त केली जाते, परंतु जनता या सगळ्या गोष्टींना अजिबात साथ देताना आपल्याला दिसत नाही. ही नेमकी काय परिस्थिती आहे? खरं म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीनं ही खूप गंभीर अशी गोष्ट आहे, या गोष्टीवरती विचार करावा लागणार आहे. दुसरी the गोवनने जी बातमी हेडलाईन आपली प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे अर्थातच दाबोळी विमानतळासंबंधी. दाबोळी विमानतळ जर बंद पडला, जी शक्यता यापूर्वीही व्यक्त करण्यात आली होती की मोपा विमानतळ कार्यरत झाल्यानंतर दाबोळी विमानतळ बंद होणार आहे. सरकार मात्र ठामपणे सांगताय की दाबोळी विमानतळ बंद होणार नाही, परंतु आत्ता जर ही परिस्थिती आपण बघितली की ज्या पद्धतीनं तिकडे विमानांची रहदारी किंवा विमानांचा जी संख्या आहे ती ज्या पद्धतीनं खाली उतरलेली आहे, ती जर परिस्थिती अशीच राहिली तर हा विमानतळ अव्यवहार्य ठरणार आहे. आणि हा विमानतळ अव्यवहार्य ठरल्यानंतर तिथे विमान कंपन्या आपली विमानं चालवणं पसंत करतील की काय, की ते देखील मोपा विमानतळावरती शिफ्ट होतील, हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे सरकारचा जो दावा आहे तो दावा आणि ही आकडेवारी जर आपण बघितली तर त्याच्यात प्रचंड तफावत आपल्याला दिसून येते. प्रश्न असा आहे की मोपा विमानतळ हा उत्तरेच्या अगदी सीमा भागात म्हणजे मोपा या ठिकाणी आहे आणि दक्षिणेतला जर हा दाबोळी विमानतळ बंद पडला तर पूर्णपणे पूर्ण गोव्यातल्या लोकांना विमानतळासाठी मोपावरती अवलंबून राहावं लागणार आहे. त्याचबरोबर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून साऊथ गोव्याची जी हॉटेल्स आहेत, साऊथ गोव्याचे जे पर्यटक व्यावसायिक आहेत, मग ते टॅक्सीवाले असतील, इतर लोक असतील, त्यांच्यासमोर भीषण संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारला या अनुषंगाने योग्य पद्धतीनं निर्णय आणि योग्य पद्धतीनं विचार करावा लागणार. यापुढे भांगरभूंयच्या हेडलाईन आणि भांगरभूंयच्या इतर बातम्यांचाही आम्ही विश्लेषण करणार आहोत, त्यांचाही आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी घेऊया आणखी एक छोटासा ब्रेक.
सद्याक तूं कोणाचो तियात्र न्हेसता?
5 सिजन जाले हांव जॉन डिसिल्वाच्या तियात्रानूच आहा.
तुका हॉलांनी चड आवडटात काय गांवांनी?
डिफरंट डिफरंट गांवांनी डिफरंट डिफरंट लोकां कडच्यान डिफरंट डिफरंट कमेंट्स बरे येताय.
असो केन्ना तरी हिरोची भुमिका करची जावं तुज्या हातान पडची अशें केन्ना?
नेगेटीव कॅरेक्टर प्ले करता आनी तेका लोक शिराप मारता, गाळयो मारता. That is also a compliment for us, like कोणाक नेगेटीव रोल प्ले करता तेका. डायरेक्टराचेर डिपेंड रावप ना, तूं एज अ एक्टर तुवें स्टडी करप केसो तुवें रोल तुजो प्ले करचो, कित्याक डायरेक्टराक लागून तूं एक्टींग करना, तूं तुजी सेल्फ तुजें नांव जावचें ते हेतून तुवें एक्टींग करप.
नमस्कार, आजचा फ्रंट पेजमध्ये पुन्हा आपलं एक स्वागत. भांगरभूंय दिसाळ्याचेर जी म्हत्वाची बातमी आयज आसा ती म्हापशां दुकानदाराची भाडेवाड पालिकेन केला आनी ह्या भाडेवाडीक दुकानदारांनी खर विरोध केला आनी तांणी नगराध्यक्षां कडेन आपलें मेमोरंडम सादर केला आनी 8 दिसां भितर ही भाडेवाड फाटीं घेयात, नाजाल्यार बाजारपेठ बंद करतले असो अशी शिटकावणी ह्या दुकानदारांनी पालिकेक दिल्या. आतां कितलींशींच वर्सां पयलीं जें भाडें फिक्स केल्लें तेंच भाडें ह्या दुकानांक सुरू आशिल्ल्यान पालिकेन ती भाडेवाड करपाची शिफारस केल्ली, पूण दुकानदार मात ह्या भाडेवाडीक तयार ना, राजी ना आनी तांणी ह्या भाडेवाडीक खर विरोध केला. अशाच पद्दतीन वेगवेगळ्यो बातम्यो आमच्या सगळ्या दिसाळ्यांचेर आयिल्ल्यो आसात. त्या पयलीं आनी एक म्हत्वाची घडणूक जी फोंड्या बोरये ह्या जाग्यार जाल्या. बोरये हांगासर उक्त्याचेर उक्ताडार एक बिबटो थंय फिरता अशें चित्र आमकां पळोवपाक मेळ्ळें आनी तो फिरता म्हणजे तो असो फिरता की लोक त्याच्या फुड्यान वचून त्याची सेल्फी घेतात, त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात, अशी परिस्थिती आसा. तर ह्या बोरयेंतल्या ह्या बिबट्याक राना खात्यान ताब्यान घेतला अशी आतां म्हायती मेळ्ळ्या. आमी ह्या विशींची सखोल म्हायती जाणून घेतल्या आमचे फोंड्याचे प्रतिनिधी विवेक प्रभू हाच्या कडल्यान. विवेक बाग, हो जो उक्ताड्यार भोंवपी पर्यटक अशा पद्दतीन अशा थाटान भोंवपी बिबट्याक राना खात्यान ताब्यान घेतल्या, कितें नेमकें हें प्रकरण?
फाटल्या कांय दीस बोरी शिरशिऱ्या वाठारान बिबटो जो भोंवतालो आनी जो बिबटो रातचोच न्हय तर जाल्यार आयज सकाळीं सुद्दां लोकांनी दिसा ढवळ्या बिबटो भोंवतना पळयलो रस्त्याचेर आनी म्हाका दिसता हेज्या पयलीं फॉरेस्टाकूय तेंच्यांनी कंप्लेन केल्ली आनी आयज जेन्ना लोकांनी हो व्हिडियो कॅप्चर केलो आपल्या मोबायलाचेर की दिसा ढवळ्या हो बिबटो भोंवता तो, आनी जेन्ना फॉरेस्टाक तेंच्यांनी कंप्लेन केली, फॉरेस्टान आयले आनी ताका जे नेट घालून ताका बिबट्याक जो जेरबंद केल्लो आसा आनी ताका जे इन्फॉर्मेशन मेळटा त्या प्रमाणे ताका बोंडला हांगासर रेस्क्यू करपाक आयला म्हणून. फोंडेच्यान प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.
तर हे होते आमचे फोंड्याचे प्रतिनिधी विवेक प्रभू. कोकण सात, दैनिक कोकण सातने आज जी आपली हेडलाईन बातमी आणलेली आहे ती म्हणजे जुन्या पेन्शन योजनेची घोषणा. खूप महत्त्वाची ही बातमी ठरलेली आहे. पूर्ण देशभरात जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी जोर धरत असताना आणि RBIकडून सगळ्या राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारलाही सावधगिरीचा इशारा दिला असतानाही महाराष्ट्र शासनाकडून ही घोषणा होणं ही खूप महत्त्वाची बातमी आहे आणि त्या अनुषंगाने मोठा आर्थिक भार हा महाराष्ट्र सरकारवरती पडणार आहे. त्यामुळे जर महाराष्ट्र सरकारने ही योजना लागू केली तर इतर सरकारांनाही ती योजना लागू करणं भाग पडणार आहे, प्रेशर वाढणार आहे. त्यामुळे नेमके इतर राज्य सरकार काय करणार आहेत, केंद्र सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने ही घोषणा खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर आजच्या या फ्रंट पेजमध्ये आम्ही वेगवेगळ्या बातम्या, त्यांचं विश्लेषण, बातमीमागची बातमी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशाच पद्धतीनं रोज सकाळी आजचा फ्रंट पेजमध्ये आम्ही आमच्या फॉमेंतो मीडियाची सगळी वर्तमानपत्र, मग ती गोव्यातली 3 वर्तमानपत्र, शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण सात आणि मुंबईतलं नवशक्ती या वर्तमानपत्रावरील बातम्या आणि त्यांचं विश्लेषण करणार आहोत. या सगळ्या बातम्या आपले फॉमेंतो मीडियाचे वेगवेगळे चॅनल्स या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रुडंट प्लस या ॲपवरती मिळणार आहे. तो तुम्ही प्रुडंट प्लस ॲप डाउनलोड करून घ्या आणि पाहत रहा आजचा फ्रंट पेज. नमस्कार.